मागील एक महिन्यापासून आपल्या अंबड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीच्या अंतर्गत अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. नुकसानीअंतर्गत अंबड तालुक्यातील एकूण 14 पाझर तलाव आहेत. त्या 14 पाझर तलावापैकी 3 पाझर तलाव फुटलेले आहेत. बाकीचे इतर जे काही 11 पाझर तलाव आहेत त्यांचंसुद्धा आपण सगळं सर्वे करून घेतलेलं आहे. संबंधित डिपार्टमेंट करून संयुक्त पाहणी करून आपण सर्वे करून घेतलेला आहे. असे आज रोजी 11 तलाव आहेत जे की 100% भरलेले आहेत आणि आज रोजी थोडंसं ते धोकादायक स्थितीमध्ये असल्याबाबतचंही त्यांचा रिपोर्ट आलेला आहे. तरी संबंधित विभागाला सांगून आम्ही त्यामध्ये डागडुजी करून घेऊन सुरक्षित करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यासोबतच आमच्या टीममार्फत तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवकामार्फत सर्वे चालू आहे. त्या सर्वेच्या अंतर्गत तपासणी केली असता जवळपास 48 विहिरी या अतिवृष्टीमध्ये हे डॅमेज झालेले आम्हाला आढळून आलेले आहे. त्या अनुषंगानं अजून काही सर्वे सुरूच आहे, सर्वे बंद पडलेला नाही. त्यावेळेस त्या अजून काही विहिरी जर पडझड झाली असेल किंवा नादुरुस्त झाली असेल तर त्याचासुद्धा आम्ही अहवाल मागवत आहोत. त्यांचेसुद्धा पंचनामे याद्वारे आमच्याकडून करण्यात येत आहे.